पळाला की आपोआप सगळी, तुम्ही कुठं डोंगरावर जरी असला तरी तुम्हाला हुडकीत येणार, कुठं आहेस तू म्हणून.
मला महाराष्ट्रात किती बैल दावा अशी की बाबा लय पळते ती, पण त्यांना पैरे भेटत नाहीत. एकटा म्हणून गाडी एक नंबर करते का किंवा
अहो मी काय मोठ्या लक्षभर दिलेली, आता चालू सीझनला बकासूरभर टक्कर देते ती. माणसं थांबत नाही ती. कोण थांबलाय का, म्हणलाय का बाबा बकासूर लय पळतोय किंवा काय, पण गटात गाडी झोपते तीच ना फरक असतो. आता तो जो फरक होता तुम्ही फलटणच्या मैदानात बघितला, तो फरक तुम्हाला कुठे दिसला का परत?
त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही परत दोन्ही बैल संघ पळले नाही ते म्हणून. मित्रांनो आता महाराष्ट्रात तेजा बैल अं, तेजा बैल पळतोय.
पवन भैयाला घे. दरवाजा लाव रे जरा.
अं, त्याचं नियोजन म्हणजे अगदी उदयदादा तेजा, त्याचं नियोजन संपूर्ण गणेश पुजारी करतात. पण गणेश पुजारी कोण आहे माहित नाही लोकांना, म्हणजे अं, नाव म्हणजे त्यांना ओळखते समोर, पण गणेश पुजारी हे नाव अं, लोकांना माहित नाही. पर दादांच्या दावणीला एवढी बैल आहे ती म्हणजे, आणि प्रत्येक वर्षी आता दादांची जे दावण आहे एवढी मोठी आहे की प्रत्येक वर्षी कोण ना कोणतरी हिरा असतो तिथं.
हो, प्रत्येक वर्षी
काय कस लाभतील का ते?
काय ह्या दावणीला बैल लागते ती, म्हणजे मागली बैल आशीर्वाद द्यायला माग उभे आहेत ना, म्हातारी बैल सांभाळतो. जो माणूस म्हातारी बैल सांभाळणार त्याला पुढच्या वेळेस बैल लागणारच. म्हातारी बैलांची सेवा केली की पुढं बैल घडत राहते ती, बैलाला बैल लागत राहतो.
बरं, दादांचं नियोजन म्हणजे करताय तुम्ही बैलांचं किती दिवस झालं?
बै दादांची माझी दुस्ती तशी लई दिवसाची आहे, पण बैलांच्या नियोजनात मी नव्हतो. बैलगाड्यात मी लई दिवसापासून आहे, पण मी नियोजनात नव्हतो त्यांच्या.
आता नियोजन तेजाच नियोजन कोणाकडे आहे काय?
ते नियोजन माझ्याकडे वैभव दादांच्याकडे, धीरज भाऊ आहे ते आमचं,
होय. बरं, आता तेजा कुठं आणला तुम्ही म्हणजे आणताना?
लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीचे, त्यांच्याकडनं घेतला होता.
दादा तिकडची बैल लय आणतात, काय विषय म्हणजे जास्त आता बघा म्हणजे अं,
नाही नाही, पहिलाच बैल आपला तेजा घेतलेला आपला पहिलाच बैल.
तिकडचा निर्णय काय घेतला त्या साईडनं आणायचा बैल?
बैल गाठव माणसं किमती सांगायला लागली साठ आणि सत्तर लाख ऐंशी लाख, काही गट पास केला काय बी किमती सांगायला लागली.
हम्म.
त्यामुळे गाठवली बैल, बैलांची विक्री व्हायची बंद झाली आहे. गाठवली माणसं बैल कोण खरेदी करण झाले. लोकांनी गाठवल्या कळायला पाहिजे, गट पास केल्या बाबा किती किंमत सांगितली पाहिजे, बैलाचा व्यवहार कसा होईल बघितलं पाहिजे का नाही. का आपलं काय बी उठायचं आणि काय बी किंमत सांगायची, सत्तर लाख सांगायचं आणि ऐंशी लाख सांगायची, कसं व्यवहार व्हायचं. मग माणसं तिकडून बैल आणायला लागली, गाठवली खरेदी बंद झाल्या.
बर, आता जो तेज आणला तुम्ही मला वाटतं फलटण म्हणजे पहिलं मैदान कुठं घालवलं त्याच्याकडे?
वांगीत
वांगीत किती एक नंबर केला ना?
एक नंबर गेला, बुलेट घेतली होती.
बुलेट घेतली. त्यानंतर मग फलटणचं मैदान जास्त फलटणच्या मैदान उजेड झालं.
नाही नाही, तसं वांगीच्याच मैदानातले पळायला चांगला पहिल्याच मैदानात उजेडात, तसा मग पलटणच्याच मैदानात आला.
त्यानंतर अं, म्हणजे तिकडची लोक म्हणत होती, म्हणजे आता ते ड्रायव्हर एक आहेत ते म्हणत होते आमची गाडी कोणाला गावलीच नाही, बरं का?
काय असतं माहितीये का, आता ती लोक म्हणते ती की बाबा रिंगी आणि छकडीत काय फरक नाही. मग तो फरक जेव्हा रिंगी बंद झाली त्यानंतर जाणवलं की माणसांना आपल्याकडच्या पण बैलांच्या तेवढा दम आहेच की गाड्या मारायचा.
बैलांनी छकडी आणि रिंगीत काय फरक काय फरक असतो? आता तो जो फरक होता तुम्ही फलटणच्या मैदानात बघितला, तो फरक तुम्हाला कुठे दिसला का परत?
त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही परत दोन्ही बैल संघ पळली नाही ती म्हणून.
असं काय नाही, दोन्ही बैल संघ पडली आणि दोन्ही बैल सेपरेट पडली, ती बैल तेवढीच पळाली होती ती, असा काही विषय नाही. त्याच्यानंतर सुद्धा घाटावरच्या बैलांनी म्हणजे तेवढीच पळून ती कामगिरी करून दाखवलेली आहे. असं काय
त्यांचे माझं काय म्हणणं होतं त्यांना पण की त्यांची गाडी धरली परत नंतर, म्हणजे ज्यावेळेस चेक रिंगी बंद झाली, रिंगी जोपर्यंत बंद होत नव्हती तोवर गाडी गावत नव्हती.
गावतच नव्हती, रिंगी बंद होत तोपर्यंत कुणाला गाडी गावलीच नव्हती. आणि महत्वाचा विषय म्हणजे त्यांची आमची करण्यापेक्षा ती बी बैल आमची जायची, ती जरी तिकडनं आलीत तरी ती बैल पण आमची जायची.
बर.
मग कुठली पण बैल तिकडची असतील, नाशिकची, औरंगाबादची, जालन्याची, सगळी बैल आमची जायची. फक्त विषय काय आहे की रिंगीत आणि छकडीत काय फरक असतो ती पळाल्याच्या नंतरच लोकांना सगळ्या समजलं. तेवढं अंतर अंतर परत कुठल्या मैदानात झालं मला दाखवा तुम्ही, कुठल्याच मैदानात नाही झालं. रिंगीतला आणि छकडीतला पळत फरक लगेच लोकांना कळाला.
पण ज्यावेळेस अं, रिंगी आणि चकडीचा मुद्दा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही म्हणला होता की बाबा ही बरोबर म्हणजे रिंगीमुळे होते, पण त्यावेळेस विश्वास ठेवला नव्हता कोणी.
नाही माणसाने तवा लय म्हणजे मोठ्यांनी पण मला लय काय काय म्हणली ती, काय लोक अशी म्हणली ती की तुमच्या दमच नाही म्हणून तुम्ही असं म्हणताय तुम्हाला पळून गाडी गावना, असं होईना तमुक होईना. बघा घाटावर लय रती महारथी येते, लय रती महारथी बैल होऊन गेली ती, म्हणजे त्यांच्या बरोबर टक्कर दिलेली आहे, मोठ्या लक्षाभर दिलेली आहे. आता चालू सीझनला बकासूर बरोबर टक्कर देते ती, माणसं थांबत नाही ती. कोण थांबलाय का, म्हणलाय का बाबा बकासूर लय पळतोय किंवा काय, पण घाटात गाडी झुपते तीच ना शेवटी. तो आता बैलगाडी क्षेत्रातला देव आहे धरून चाला, माणसं गाडी झुपते तीच. पण असं कोण म्हणलं नाही की बाबा आम्ही म्हणजे शो बैल पळतोय किंवा तो बैल पळतोय म्हणून. घाटावर अशी सिस्टम आहे तुम्हाला मी सांगतो, इथं लय हुशार आणि लय डोक्याने खेळणारी माणसं आहे ती. इथे म्हणजे घाटावर लय म्हणजे लय एखादी गोष्ट जर डोक्यात गेली माणसांच्या तर ती बरोबर त्याला उपाय शोधून काढतात. अशी माणसं हुशार आहेत घाटावर.
बर. पण अं, एक आहे बरं का, मला एक सांगा, आता तुम्ही मग म्हणता की अं, गट सेमी पास करणार वासरू, सर्वसामान्य मी एक शब्द वापरतो, सर्वसामान्य म्हणजे ते असतं त्यावेळी ती गुलाला राहत नाही. पण ही जर वासरू खरेदी करून पाच सहा लाखाला खरेदी केलं ना, शंभर टक्के गुलाला राहतं. कारण
आता काय झालंय माहिती आहे का, आता तुम म्हणजे ज्याचा पळतो ना, आता सोशल मीडिया झाल्या, पहिलं काय सोशल मीडिया नव्हती, पण ज्याचा पळतो ना तो एक ना एक दिवस तरी, आता आपण लाईव्हच्याच गाडीत बसलोय, सगळ्या महाराष्ट्रभर ही दिसतंय बरोबर, लोक सगळी मैदान बघत असते ती. परत माणसाला म्हणजे व्हिडिओत बघून दिसतंय की बाबा कोणाचा वासरू किती पळते, ज्याचा पळतो ना तो एक दिवस तरी नजर येतो. आता घरणिकीचा राजा तुम्ही बाईट घेता, घरणिकीचा राजावाला काय कोट्याधीश आहे का?
नाही.
शिरसवस्तीवाली बलमावाली जुना बैल होऊन गेला, ती काय कोट्याधीश होतीत का? आमचे उत्तम भाऊ ती काय लय मोठ्या घरातली माणसं आहेत का? पण बैल पळाला तेव्हाच तो लोकांनी दिसलाय. ज्याचा बैल पळतो ना त्याचा एक ना एक दिवस तरी लोकांना दिसतो. आता तो झऱ्याचा पाकऱ्या ती काय लय मोठी आहे ती का? पण आला ना म्हणजे पळाला म्हणूनच दिसला ना लोकांना. ज्याला बैल पळतो तिथं दिसतो.
पण ही जर बैल मला एक म्हणायचं आहे की अं, सर्वसामान्याचं नियोजन आणि मोठ्याचं नियोजन. आता मला बघा, अं, सर्वसामान्य नियोजन मध्ये ड्रायव्हर पण साधा असतोय, सुट्टी मेकर साधा असतं, परत म्हणजे पैर सुद्धा साधा असतं. मग ती कसं उजेड देणार? एक बैल पळून होतंय
कोण, तुम्हाला मी एक सांगतो, बैलगाडी क्षेत्रात कोण सर्वसामान्य नाही. आज विचार केला तर कोण जर सर्वसामान्य जर सर्वसामान्य लोक जी आहेत ना ती ह्यो नाद करू शकतच नाहीत.
सामान्य गरीब श्रीमंत तुम्ही एक सांगायला लागला की तुम्ही ही मान्य करा की तुम्ही की बाबा अं, गरीब असं म्हणताय ना तुम्ही, तुम्ही असं म्हणू नका की स- बैलगाडी क्षेत्रात गरीब आहे ती, ती गरीब असल्यामुळं अं, म्हणजे काय म्हणते त्यांची बैल पळत नाही, जी कोणच गरीब नाही तुम्ही म्हणताय. असं कसं म्हणताय? सर्वसामान्याच्या गायला वासरू झालं ती पळवतोय, मग ती गरीबच आहे ना, त्याकडे पैसे नाही यायला.
गरीब आहे, कस- कसे पैसे नाही ती तुम्हाला माहित आहे का एका मैदानाला किती खर्च येतो?
पाच हजार रुपये कमीत कमी,
बरोबर, पाच सहा हजार रुपये खर्च येतो. जर का तुम्ही पाचव्या दिवशी जर ती परत बैलाचं मैदान करत असला, महिन्यात तुम्ही तीन मैदान करत असला, किती खर्च झाला?
हम्म
किती खर्च झाला? पंधरा हजार रुपये खर्च झाला.
पंधरा हजार रुपये झाले. हा
पंधरा हजार रुपये सर्वसामान्याला परवडतं का महिन्याला खर्च करायला? बरं, रतीब सोडून, वैरणीचा खर्च सोडून ती पंधरा हजार रुपये ही परवडते का?
हा
हे सर्वसामान्यांचा खेळ आहे का?
बरोबर बरोबर आहे. ह्यांचं काय म्हणणं आहे की सर्वसामान्य, पण तुम्हाला एक माहित आहे का, हे नाद आहे, हे व्यसन आहे. तुम्हाला माहित आहे दारोड्याला मा- माहित असतं का नाही आपल्या खिशात पैसे नाहीत, दारोडा काय करतं ते काय करणार, कुणाला पण मागणार, कुणाला पण काय करणार, मी ही करतो, मी ही माझं दर ठेवायला हे मोबाईल दर, पण ती पेणार.
शंभर टक्के सांगणार.
तसं या बैलगाडी क्षेत्रात झालंय की लोकांकडे पैसे नसलं चालेल पण आड्यावर जायचं बैल घेऊन.
बैल पळत असला तर ह्यो नाद केला पाहिजे, बैल पळत नसला तर घर जाळून कोळशाचा धंदा करण्यात काय अर्थ नाही. आणि तुम्हाला मी एक सांगतो, स्पीडचं समीकरण, आता ही म्हणतात साखळीतली बैल, ह्याचा बैल अमुकचा बैल, स्पीडचं समीकरण स्पीडच्या ही शर्यत आहे. शर्यत कशाला म्हणले?
पण
जो पुढे पळणार आहे तो जिंकणार आहे का मागं पळणार आहे तो जिंकणार आहे?
तुम्हाला महाराष्ट्रात किती बैल दावा अशी की बाबा लय पळते ती, पण त्यांना पैरे भेटत नाहीत. एकटा बोलून गाडी एक नंबर करते का किंवा सेमी होते का?
अहो मी काय म्हणतोय, एक बैल पळून होतच नाही, पण ज्याचं नियोजन राहील किंवा ज्याचं नियोजन होईल त्या बैलाबरोबर तो बैल उजेडात येणार आहे.
हम्म
तुम्ही कसं म्हणजे कुणाला सांगणार आहे तुम्ही की तू बैल ह्याच्याबरोबरच पळव म्हणून?
बरोबर आहे.
उद्या दोन तीन मैदानात मार खाल्ला तर त्याचा पायरा तुम्ही करणार आहे का? उद्या त्याचं नियोजन त्या नंबरात तुम्ही त्याला नेणार आहे का?
नाही नाही
नाही नेऊ शकत. ज्याचा पळतो ना, गरीब श्रीमंत काय नसतं. गरीबाचा बैल पळायला गरीब किती बैल माणसांनी देते ती, ही तुम्ही सांगा.
नाही ते पण म्हणजे एक आहे यांचं म्हणणं आहे की बाबा गरीब श्रीमंत बरोबर आहे, पण नाद आपली आपला आवाका बघून केला पाहिजे.
नाही नाही, अनेक अहो बैलगाड्यातलं क्रायटेरिया बैलावरच ठरतो, मालकावर नाही.
आपल्या खिशात पैसे किती आहेत?
मालक किती श्रीमंत आणि किती मोठा आहे. तुम्हाला मी आता चार नावं सांगितली, ही काय लई माणसं मोठी नाही ती, यांचा बैल पळाला म्हणून ही चर्चा झाली ती.
अहो पण कधी कधी असं होतं की बाबा जिशी ह्याचा बैल, मी म्हणत नाही तुम्हाला की बैल पळला तर त्याला पैरे भेटत नाही असं होतं ना, खरोखर लय पळत असतो. आणि अशी पण काय काय लोक आहेत तुम्हाला मी म्हणत नाही, अशी पण काय लोक आहेत थोडा पळला तर मला पैरा दे, तो एक नंबरचा पहिला बघतो.
बघ ना,
माझा ज्याचा बैल गटाला मार खात असतो स्वतः जेव्हा गट तर काढला पाहिजे ना त्यानं.
टक्के काढ.
ज्याचा बैल गटाला मार खातो ती पण एक नंबरच्या बैलाला मागतो की मला बैल पाहिजे, म्हणजे हे पण चुकीचंच आहे. पण ज्याचा खरोखर पळतो ती अंधारात येते कधी कधी.
अहो राणा अंधारा अहो बैल झाले ती किती, बैल झाली ती किती, भेट भेटणार किती जणांनी बैल, असा पण विषय आहे ना.
बरं, आता बैलगाडी शर्यतीत किती जणी बक्षीस घेऊन जाते ती रोज?
आता दहा बक्षीस असल्यावर दहा जण बक्षीस घेऊन जाते ती, दहा दोन्ही वीस जण बक्षीस घेऊन जात असतील.
बरं, आणि बक्षीस पदरच दहा दहा पंधरा हजार रुपये घालून किती जण जाते ती?
असे कित्येक जण आहे ती, त्याला काय मग मोजमापच नाही.
नियोजनात काय केलं पाहिजे? आता तुम्हाला एवढा अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट महाराष्ट्रातल्या उत्कृष्ट धावणीचा धावणीची बैल आहे ती तुमच्या नियोजनात किंवा वैभवदादाच्या नियोजनात पळते ती. म्हणजे नियोजनात काय बदल केला पाहिजे किंवा माणसानं आपला आवाका किती कितपर्यंत बघितला पाहिजे किंवा काय लोकांना सांगता तुम्ही?
बैल पळाला तर नियोजन होणार आहे, बैल पळणार असेल तर काहीतरी नियोजन होईल.
हम्म
दोन नंबरच्या आणि तीन नंबर आणि चार नंबरच्या बैलाला नियोजन होणार नाही, पैसेच जाणार आहे ती, दुसरं काय होणार आहे.
हम्म
बैल पळाला तर लय काय नियोजन करायला लागत नाही. ही उगाच नाव मोठी केली तुम्ही नियोजनाचा बादशाह ना अमुक आणि तमुक काय नसतं. बैल पळाला की आपोआप सगळी, तुम्ही कुठं डोंगरावर जरी असला तरी तुम्हाला हुडकीत येणार कुठं आहेस तू म्हणून. त्या बैल पळतो ना त्याला सगळी दुनिया सलाम करते, ज्याचा पळत नाही का नाही त्याला बैलगाडी क्षेत्रात कोणी विचारत नाही. तुम्ही माझी बाईट घेताय, तुम्ही कायसाठी घेताय? माझा बैल पळतोय आता टॉपमध्ये म्हणून तुम्ही माझी बाईट घेताय, नाही तर मला तुम्ही कोण विचारणार आहे?
हम्म बरोबर
कोण नाही कोणाला विचारत.
नाही, बरोबर बरोबर आहे.
ज्याचा बैल पळतो ना त्याला सगळी दुनिया विचारते.
म्हणजे माझ्यासारखी तुरळक एखादा आहे, पण काही विषय प्रत्येकाला मी पण पुरणार नाही ना.
ती झालंच की तू तुम्ही पुरणारच नाही म्हणणं बरोबर आहे.
आता किती झालाय धावणीला बैल?
आता कमीत कमी एक दहा बारा बैल असतील, बारा बैल तर आहेतच.
हम्म बर बरं, आता मित्रांनो ह्या साईडला इकडं जे निकाल म्हणजे निकाल पंच म्हणून एक त्यांचं नाव गाजतंय आणि पैलवान आहेत ते. दुसरी गोष्ट म्हणजे माणसाला गार म्हणजे कसं होतं एका शब्दात गार करणारे माणूस म्हणजे बाबा खरं ती खरं आणि खोटं ती खोटं, काटा किर लढ झाली तिथं अं, पैलवानाचं नाव येतं.
निकालाबद्दल बोला, आता निकाल देणार म्हणून.
तर तर मित्रांनो कार्लूस पैलवान आहेत. अं, तर काय लोक काय म्हणा येते किंवा रोज किती जणांसंग तुम्हाला इज्जत घालायला लागते?
शंभर जण येतात, सामान निकाल नसला तरी येऊन कालवा करणे, काय म्हणजे सगळेच कालवा करतात येऊन. पण आता निकाल पंच बघतात बाबा, आपण निकाल दिलाय चुकीचा, कधी निकाल जात नाही काय नाही. स्क्रीनवर बी निकाल बघून दिला तरी माणसं डबल चारदा येतात, बोराडतात.
बरं, कधी कधी अशी अटीतटीची म्हणजे एखाद्या वेळेस असा वाद निर्माण होतो की मैदान थांबतं, त्यावेळेस नाही जाणं ज्याचा निकाल नाही त्याला पण सामान द्यायला लागतो कधी कधी. काय काय सांगतो?
नाही नाही, माझ्याकडून तर अजून तर झालं नाही. जिथं निकाल तिथं निकालच दिलाय, मग बारका मोठा कधी बघितला नाही.
बर,
तो निकाल वर जातो, वरनं निर्णय येईल तीच, पण मी निकाल कधी बदलला नाही. आणि आपला चुकलेला अजून आतापर्यंत कुठलाच निकाल चुकला नाही.
बर, आता तुम्ही प्रत्येक मैदानावर असता का आपलं तुमच्या फक्त?
नाही नाही, खटाव तालुका मर्यादित फक्त. बाहेर दोनदा गेलोय पण आपलं खटाव तालुका मर्यादित पंच म्हणून राहिलो.
तुम्ही जिथं असाल तिथं काही अडचण येत नाही कशी म्हणजे म्हणजे निकालात?
अडचण कधी आलीच नाही अजून तरी. जिथं आपण नसेल तिथं अडचण एखाद्या वेळेस आलेली असते. काय काय आता पंच बी आहेत, ते बी चांगले माझ्यावर मोठे आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय कधी चुकलेला नाही, काय नाही.
बरं, कधी कधी अशी अं, तुमच्या खुन्नस निर्माण होती किंवा तुम्हाला लोक टार्गेट करतील असं कधी होते का?
नाही नाही, तसं अजून कधी झालं नाही. ज्यांनी निकाल ज्यांना निकाल दिलाय ते बघतात बारकाईनं. कालवा झाला तर दुसऱ्या दिवशी फोन येतात करतात, पहिला तुमचं बरोबर होतं, आमचं चुकलंय.
बरं, ह्या बैलगाडी क्षे- क्षेत्रात किती दिवसापासून निकाल निकाल पंच म्हणून काम करता?
निकाली पंच आत्ता आलोय. आपला घरचा बैल पळतो लहानपणापासून तेव्हा पण, पण आता निकाली पंच म्हणून आता बैलगाडीचं संघटना निर्माण झाली तेव्हापासून पंच काम करतो.
बरं, कधी कधी तुम्ही अं, समोर असता म्हणजे बरोबर आहे का, एकदम बैलाच्या समोर निकाल द्यायच्या वेळेस त्यावेळेस हा, म्हणजे कधी कधी गाडी अंगावायची भीती असते ह्या साईडला त्या साईडला, म्हणजे रिस्क राहते.
भरपूर.
मग मानधन वगैरे असतं का आपलं असंच?
नाही, काय काय मानधन यात्रा कमिटी देते, बैलगाडी संघटनावाले बी देते, तसं काही नाही.
पण हे रिस्कच आहे एक प्रकारची.
रिक्स आहे, रिक्स. बैलाच्या समोर उभं राहून निकाल देणं लय भीती वाटते. वाईटपणा म्हणजे काय काय जणांचा लय वाईटपणा घेतलाय आतापर्यंत. निकाली पंच दिलं ना लय जण मोठ्यांचा तर लय वाईटपणा घेतलाय, पण निर्णय क्लिअर दिलेला, त्यामुळे गरीबाला आनंद भेटतो यात. आणि निकाल कधी चुकी दिला त्यामुळे माणसं बोलवून घेतात पंच म्हणून.
तर अं, इकडे पवन यादव आहेत मित्रांनो. तर अं, बैलगाडी क्षेत्रातील एक नामवंत युट्यूबर म्हणजे युट्यूबर म्हणा किंवा लाईव्ह जे पवन यादव आहेत. तर काय बैलगाडीचा अनुभव काय सांगताल, किंवा इथं दिवसभर बसून म्हणजे घरी कधी म्हणजे दिवस कसा गेला कळत नाही तुम्हाला?
मला हे बैलगाडी शर्यत म्हणजे माझ्यासाठी घरच आहे. आणि ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी मला करमत नाही. मला असं रोज शर्यती असल्यासारखं वाटतं आणि शर्यतीच बरं वाटतं.
तुम्हाला वाटतं रोज शर्यती बरं, पण अं, बैलगाडी मालकांना पैसे कुठून आणायचे?
बैलगाडी मालकांना पैसे कुठला आणावं, बैलगाडी मालकाला समजलं पाहिजे आपल्याकडे बैल पैसा असेल तरच बैल पळवलं पाहिजे, पैसा नसेल तर हा नाद केलाच नाही पाहिजे. माझा तर विरोध आहे पूर्ण. ज्यांनी आपली परिस्थिती बैल पळवायची असेल त्याच लोकांनी बैल पळवावा आणि ज्यांचा बैल पळत नसेल त्यांना जबरदस्तीने बैल काय पळवू नका. पहिल्या फेऱ्याला आपल्या बैलाची किंमत आपल्याला कळती, पहिल्याच फेऱ्यात कळती, तेव्हाच कळलं पाहिजे बैल आपला पुढे पळवावा की नाही पळवावा, हे ज्यांचं त्यांना जाणलं पाहिजे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस बैल आपण पळवतो, त्यांचं म्हणणं आहे बैल पळवतो तेव्हा आपल्याला कळत असतं, ड्रायव्हर सुद्धा आपल्याला सांगत असतो की बाबा तुझा बैल कमी पळतोय नाही तर काय. पण लोक अनेक लोक तुमच्याकडे पवन दादा निकाल दावा निकाल दावा, आता हे निकाल दावा निकाल दावा, मग ह्याचा कुठेतरी अं, तुम्हालाच लोक भांडत बसते कधी कधी.
नाही, लोकांनी पैसे घालवलेले असते ती किंवा त्यांना बैलाला वायदी दिलेली असते, त्यामुळे त्यांचं भांडणं कर्तव्य आणि आमचं धावणं कर्तव्य आहे, त्यामुळे आम्ही ते धावणं काम करतच असतोय. प्रत्येकाची अपेक्षा असते माझी गाडी फायनल राहावी, माझी बसावी, त्यामुळे आम्हाला काम आहे धावलं.
कुठं तर कमिटीचं म्हणणं असतं की थांबा जरा, गोळा निकाल आहे, नीट बघून देऊ, कोणाला धावू नका. मग त्यावेळेस अं, मग तुम्हाला नाही धावता येत.
त्यावेळेस आम्ही दाखवत नाही, पण प्रत्येक बैलगाडी मालकाला असं वाटतं की आनंद असतोय. ती गाडी पळत आली की त्याला काय भान नसते, तो म्हणतोय धावा, मग त्या भावनेच्या बाहेर काही बोलत असतो, त्याला बघणंच गरजेचं असते.
बरं, ह्या बैलगाडीने काय दिलं तुम्हाला?
त्या बैलगाडीनं मला खरं झालं असेल तर मी माझं बैलाच्या माझं लहानपण मी शाळा शिकलोय का नाही ते बैल गाडीतच आहे. म्हणजे मला बैलगाडीनं भरपूर दिलंय आणि जे काय आहे ते फक्त आणि फक्त माझं बैलगाडीच्या जीवावर आहे
म्हणजे सगळं बैलगाडी जेव्हा
सगळं. म्हणजे बैलगाडी लाईव्ह आहे, मी बैलांच्या जीवा उभं केलेला लाईव्ह आहे. मी बंदी पिरियड मध्ये एवढे बैल विकलेत की त्याला प्रमाण नाही, एवढे बैल विकलेत. पहिला आपला बिझनेस होता, घेतलं की विकायचो आणि ती विकलेली बैल अनेक सगळीच, म्हणजे मी विकलेला बैल कुठला फेल गेलेला नाही असं मला वाटतं.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तुम्ही बै- आताही लाईव्ह मध्ये आला, बै- पहिली बैल सांभाळली, ती बैल पळवली ती आणि सगळ्यात महत्वाचे अड्डे पण घेतलं.
महत्वाचं महत्वाचं म्हणजे मी स्वतः आयोजक अजून बी आहे आणि बंद पिरियड मध्ये माझ्या एवढी मला वाटते कोणा कुणीही मैदान घेतली नसती. कराड तालुक्यात आमचं एरवे गाव नदीच्या काठाला बैलगाडी शर्यती भरायची, काही लोक बैल पळवा यायची, म्हणजे बंद पिरियड मध्ये सुद्धा मैदानचं आयोजन आम्ही करत होतो.
ओके मित्रांनो, धन्यवाद.